सर्वच वयोगटातील महिलांसाठी सुपरफूड असणारे अळीव आवर्जून खायला हवेत. तर आज याच अळीवांपासून आपण पारंपरिक पद्धतीने केले जाणारे अळीवाचे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कमी साहित्यात होणारी आहे. अळीवाच्या बिया नारळाच्याच पाण्यात भिजवून का बरं हे लाडू करायचे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे आणि यातलं सगळं पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. नारळ घेताना खूप जास्त कोवळा नसावा, नाहीतर लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. नारळाच्या पाण्यामध्येच आपल्याला शंभर ग्रॅम अळीव भिजत घालायचे आहेत. कपने जर मोजून घेतलं ना तर साधारण एक कपच्या आसपास हे अळीव भरलेले आहेत. तर नारळाच्या पाण्यात हे अळीव भिजवल्यामुळे त्यातली जी अतिरिक्त उष्णता आहे ती कमी होते. अळीव हे गुणाने खूप जास्त उष्ण आहेत, त्यामुळे त्यातली उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला हे नारळाच्या पाण्यात भिजवणं आवश्यक आहे. अळीव जर तुम्हाला साध्या पाण्यात भिजवायचे असतील ना तर काय करायचं, पाणी हे व्यवस्थित उकळून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये ते अळीव भिजत घालायचे. एकीकडे अळीव भिजतायत तोपर्यंत आपण नारळ देखील खवून घेऊया. अळीवात मोठ्या प्रमाणात लोह, folate, vitamin A, vitamin E, fibre आणि प्रोटीनसह अनेक पोषक घटक असतात. अळीव इथे मी साधारण तासभर भिजत ठेवले होते आणि तुम्ही बघू शकता तर ते व्यवस्थित फुललेले आहेत, छान असे घट्ट झालेले आहेत. अळीव हे एक सौंदर्याचं सिक्रेट आहे असे देखील म्हणता येईल बरं का, कारण याचं मुख्य कारण म्हणजे अळीवात असणारे बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन केसांच्या वाढीसाठी अतिशय चांगले असतात. ज्यांना केसांशी निगडीत समस्या आहेत अशांनी नियमित अळीव खायला हवेत आणि अळीवाच्या सेवनाने केस चमकदार होतात आणि तुटत देखील नाहीत. अळीवामध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा देखील चमकदार होण्यास मदत होते. लाडूचं परफेक्ट प्रमाण समजावं म्हणून इथे मी काय करते, एक ओलं खोबरं आणि बाकीचं जे साहित्य आहे ना ते सगळं इथे मी कपने देखील मोजून घेणार आहे, म्हणजे याचं अगदी अचूक प्रमाण तुम्हाला मिळेल. तर ओलं खोबरं इथे दीड कप एवढं भरलेलं आहे. आता हे भिजलेले अळीव देखील आपण मोजून घेऊया. तर साधारण एक कप भरून, म्हणजे एक कपपेक्षा थोडे जास्तच झालेले आहेत, एवढे हे अळीव भरलेले आहेत. तारुण्यात पदार्पण करणाऱ्या मुलींना आणि मुलांनाही हे लाडू आवर्जून खायला द्यायला हवेत, त्यामुळे त्यांच्यात लोहाची आणि हिमोग्लोबिनची जी कमतरता आहे ना ती भरून निघते. तारुण्यात मुलींना मासिक पाळी येणे, हार्मोन्समध्ये होणारे बदल आणि त्यामुळे चेहऱ्यावर येणाऱ्या पुटकुळ्या यांसारखे अनेक शारीरिक मानसिक बदल होत असतात. अशांसाठी हे लाडू अगदी सुपरफूड म्हणूनच काम करतात. या लाडूमध्ये असणारं ओलं नारळ आणि गूळ यामुळे याची पौष्टिकता देखील वाढण्यास मदत होते. चला, इथे सगळी तयारी झालेली आहे, लगेचच आपण लाडू करायला घेऊया. तर इथे मी लोखंडी स्किलेट घेतलेलं आहे, म्हणजे कास्ट आयर्नचं स्किलेट आहे. त्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप घातलं आहे आणि हा जो ओल्या नारळाचा किस आपण करून घेतला आहे किंवा ओला खोवलेला नारळ आहे तो आपल्याला यामध्ये एक साधारण मिनिटभरापर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभरच परतायचा आहे, त्यामुळे काय होईल ना, हे लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होईल.
लाडू तुम्ही फ्रीजमध्ये साधारण पंधरा वीस दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून खाऊ शकता किंवा रूम टेम्परेचरला साधारण एक आठ दहा दिवस तर हे आरामात टिकतात, कारण थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे काही लवकर खराब होत नाहीत. तर आता यामध्ये आपण हे जे भिजवलेले अळीव आहेत ते घालूया आणि आता हे अळीव देखील आपण ओल्या नारळासोबतच एक एक ते दोन मिनिटांपर्यंत परतून घेणार आहोत. नारळाच्या पाण्यात हे जेव्हा आपण अळीव भिजवतो ना, त्यामुळे काय होतं, या लाडूला चव देखील खूप छान येते आणि हेल्दी तर होतातच. मी सुद्धा पूर्वी काय करायचे ना, साध्या पाण्यामध्येच हे अळीव भिजत घालायचे, पण जर तुम्ही हे नारळाच्या पाण्यात अळीव भिजत घालून खाऊन पाहिलात ना, तर त्याची टेस्ट तुम्हाला नक्कीच वेगळी लागेल. चला, साधारण दोन मिनिट झालेले आहेत. ओलं नारळ आणि हे अळीव आपले छान व्यवस्थित परतून झालेले आहेत, थोडेसे कोरडे झालेले आहेत. आता आपण यामध्ये लगेचच गूळ घालणार आहोत. इथे सुरुवातीला मी एक कप बारीक चिरलेला गूळ घालत आहे. गूळ शक्यतो किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या, गुळाचे खडे घेऊ नका, नाहीतर मग काय होईल ना, हा गूळ जो आहे तो या मिश्रणामध्ये लवकर वितळणार नाही आणि मग ते लाडू आपले थोडेसे कडक होऊ शकतात. तर सुरुवातीला मी एकच कप इथे गूळ घातलेला आहे, पण नंतर जेव्हा मी हे मिश्रण खाऊन पाहिलं तर मला थोडंसं ह्याची गोडी कमी लागली, म्हणून मी पुन्हा यामध्ये पाव कप एवढा गूळ ॲड केला आहे. तर तुम्ही सुरुवातीला सव्वा कप गूळ घेऊ शकता. अळीवाचे हे लाडू इतके पौष्टिक आहेत ना की गर्भधारणा राहण्यासाठी तसेच गर्भधारणा राहिल्यानंतरही गर्भाच्या वाढीसाठी देखील या लाडूचा आहारातील समावेश अतिशय उपयुक्त ठरतो. गर्भधारणा होण्याच्या आधी आणि गर्भधारणेच्या काळात स्त्रीचे उत्तम रीतीने पोषण होणे आवश्यक असते, त्यामुळे या काळात आहारामध्ये अळीवाचा आवर्जून समावेश करायला हवा. गूळ आपला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आता थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर आता मी काय करते ना, या स्टेजला गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर मग आपल्याला यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. जायफळाची पूड शक्यतो घेऊ नका, ताजं ताजं जायफळ किसून घाला म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. तुम्हाला जर हवं तर यामध्ये थोडीशी सुंठ पावडर तुम्ही घालू शकता. चला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपल्याला हे लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे थोडंसं कोमट होण्यासाठी. मेनोपॉजच्या काळामध्ये देखील स्त्रियांमध्ये अनेक मानसिक आणि शारीरिक बदल होत असतात, तर या काळात हे लाडू खाल्ल्यास बरेच फायदे होतात. या काळात त्वचेवर येणारं जे वांग असतं ना किंवा पिगमेंटेशन ज्याला आपण म्हणतो, ती समस्या दूर होण्यासाठी देखील अळीव महत्त्वाची भूमिका निभावतात. तसेच मेनोपॉजशी निगडीत इतरही समस्या दूर होण्यास यामुळे मदत होते. आता हे मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, लगेचच आपण ह्याचे लाडू वळायला घेऊया. तर एका वेळी आपल्याला खूप जास्त मिश्रण घ्यायचं नाहीये, खूप मोठे मोठे लाडू करायचे नाहीयेत. तर लाडूची, लाडूचा जो साईज आहे तो आपल्याला छोटाच ठेवायचा आहे, कारण अळीव हे उष्ण असतात, त्यामुळे आपल्याला खूप जास्त प्रमाणात याचं सेवन करायचं नाहीये. तर आपण जसं पाहिलं की केसांसाठी आणि त्वचेसाठी हे लाडू खूप जास्त फायदेशीर आहे, आरोग्यदायी आहे. तसेच हे लाडू हाडे आणि सांधेदुखीसाठी देखील खूप जास्त फायदेशीर आहे.
तर यामध्ये कॅल्शियम आणि लोह असल्यामुळे हाडे मजबूत होतात आणि कंबरदुखी व सांधेदुखीपासून देखील आराम मिळतो. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी देखील अळीव लाडू विशेष फायदेशीर मानले जातात, कारण दूध वाढीसाठी देखील अळीवाचे लाडू किंवा अळीवाची खीर ही बाळंतिणीच्या आहारामध्ये दिली जाते. पाहिलं किती कमी साहित्यात आपले हे अळीवाचे लाडू तयार झाले आहेत. लाडूचे फायदे देखील खूप जास्त आहेत, तर एक लाडू आहारामध्ये अवश्य असावा. फक्त ज्यांना थायरॉईडची समस्या आहे ना त्यांनी मात्र तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यानंतरच या लाडूचे सेवन करावे. तर झालेत की नाही मस्त ना आपण यामध्ये काजू बदाम घातलेत ना पिस्ता घातलेत, तरी देखील अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे अळीव आहेतच इतके पौष्टिक ना की ह्याला काजू बदामची देखील अजिबात गरज नाही आहे बरं का. तर हे लाडू करून पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी फॉलो करा.